आपण पाहत आहात Satyadarshan News.
कुंभारीत शांतता व खोटे गुन्हे मागे घ्यावेत यासाठी आमदार विजय देशमुख यांचे प्रशासनाला निवेदन. कुंभारी गावामध्ये दोन समाजामध्ये तेढ निर्माण झाला आहे. हा तेढ सामोपचाराने मिटवावा व युवकांवर दाखल करण्यात आलेले खोटे गुन्हे मागे घ्यावेत यासाठी आमदार विजय देशमुख यांनी कुंभारी ग्रामस्थांसह पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे यांची भेट घेऊन निवेदन दिले. यावेळी पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे यांनी दोन समाजामध्ये वाढत चाललेला तेढ मिटवून कुंभारी गावात शांतता व सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी पोलीस प्रशासन प्रयत्न करत असल्याची ग्वाही दिली व वस्तुस्थितीला धरूनच कारवाई करण्यात येईल, खोटे गुन्हे दाखल करण्यात येणार नसल्याचे सांगितले. यावेळी शिरीष पाटील, नागेश बोगडे, गजानन ओनराव, बिपिन करजोळे यांच्यासह कुंभारी गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.